श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या एकादशीच्या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करतात. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत संतान प्राप्तीचे सुख प्राप्त व्हावे, तसेच आपल्या मुलाला दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी असावी, आर्थिक भरभराट असावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, यासाठी हे पौष पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाते. वर्षातील ही पहिलीच एकादश आहे, त्यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता ही पुत्रदा एकादशी नऊ जानेवारीला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा जानेवारीला सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी समाप्त होईल. तर आता उदय तिथीनुसार आपल्याला हे एकादशीचे व्रत दहा जानेवारीला म्हणजे शुक्रवारीच करायचे आहे. तसेच या दिवशी काही शुभ योग देखील तयार होत आहे. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही समाप्त होण्याचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते किंवा घरामध्ये भांडण तंटे करत असतात. पहिली मुले अशी वागत नव्हती, पण आता त्यांच्या वागण्यामध्ये देखील आपल्याला बदल दिसून येत असतो. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, अगदी लहान असेल किंवा मोठा असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला चिंताही सतत जाणवतच असते. तर मुलांचा आजारपण दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपण अंघोळ करायची आहे. तसेच आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. आता यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा मातीची पंती लावली तरी पण चालेल. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता यानंतर आपल्याला बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच. आता बाळकृष्णाला आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही तर अशा जोडप्यांनी अभिषेक करायचा आहे किंवा अगदी तुम्हाला मुलं आहेत पण मुलांची प्रगती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही स्वतः अभिषेक केला तरी पण चालेल.
अभिषेक करून झाल्यानंतर हे पाणी आपण आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच त्यांच्यावरती असणारा सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकट देखील संपत असतात. आता अभिषेक करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच त्यातील थोडंसं पाणी आपण देखील ग्रहण करावं. तसेच थोडंसं तीर्थ आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये हे तीर्थ शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होत असते. आता हे झाल्यावरती आपल्याला बाळकृष्णांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग पिवळ्या रंगाची फुले असतील, पिवळ्या रंगाची फळे असतील तर ती अर्पण केली तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण एक तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपली इच्छा, मनोकामना बोलून हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे देखील आपली कोणतीही कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. आता आपल्या मुलांना असलेली नजरबाधा दूर करण्यासाठी आपण एक उपाय करायचा आहे. पण आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कोणालाही सांगायचे नाही, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. कारण की आपण जर कुणाला सांगितले तर आपण केलेला उपाय हा सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. उलट त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या मुलाची, घराची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे कोणताही उपाय करत असताना आपण कुणाला न सांगता हा उपाय करायचा आहे. अगदी प्रत्येक व्यक्ती उपाय करत असते पण कोणीही कुणाला सांगत नाही. तसेच उपाय करत असताना मध्ये तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवून झाल्यानंतर आपल्याला मोहरीचं तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आता तुमची मुले बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता मोहरीचं तेल टाकल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ अगदी जास्त प्रमाणामध्ये देखील टाकायचं नाही, थोडंसं खडे मीठ टाकावं, कारण की जास्त खडे मीठ टाकलं तर तो दिवा देखील विझू शकतो. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या मुलांना पाटावरती, चौरंगावरती बसवायचा आहे. आता बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा उपाय अगदी आपण संध्याकाळी केला तरी पण चालेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये आणि तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर हा उपाय करायला घ्यायचा आहे. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करतो त्या सेवेसाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. मग या दिव्याखाली तुम्ही एखादी प्लेट देखील ठेवू शकता.
आता आपल्या मुलांना पाटावरती बसवायचा आहे आणि मुलांवरून हा दिवा आपण पाच वेळा उतरवायचा आहे. आपण जसे ओवाळत असतो तसा आपण दिवा ओवाळला तरी पण चालेल. आता ओवाळत असताना आपल्या मनामध्ये देखील आपण सकारात्मक भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे तर ती दूर होईल, तसेच मुलावरील येणारी सर्व संकटे दूर होतील. तसेच आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे याच्या मागे जी काही एडापिडा असेल, संकटे मागे लागलेली असेल किंवा ज्याची पण नजर लागलेली असेल तर ती उतरू दे असे आपण म्हणावे. त्यानंतर हा दिवा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. घराबाहेर नेल्यानंतर आपण एखाद्या झाडाखाली हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच हा दिवा झाडाखाली ठेवल्यानंतर देखील अर्धा तास प्रज्वलित राहील याची काळजी घ्यावी. मग तुम्ही दिव्यामध्ये जास्त तेल देखील टाकू शकता. आता दिवा ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि दिवा ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. शक्यतो तरी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करावा की ज्यामुळे आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही. आता आल्यानंतर आपण हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे ती कामे तुम्ही करू शकता. आता फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तुमची मुले जर बाहेर परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून हा दिवा आपण पाच वेळा उतरवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा तुम्ही झाडाखाली नेऊन ठेवू शकता. तसेच आपल्या मुलांसाठी आपण आणखीन देखील एक उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपण सुकलेल्या लाल पाच मिरच्या घ्यायच्या आहे, शिरईचा एक फड घ्यायचा आहे, तसेच कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे, मीठ घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, तसेच आपण दोन लवंग देखील घ्यायचे आहे. आता आपला उतारा तयार आहे. आता हे आपण आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. त्यानंतर मुलांवरून आपण हे पाच वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, याच्या मागे जी काही इडापिडा संकटे मागे लागलेली असतील तर ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर आपण कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर हे सर्व चुलीमध्ये टाकलं तरी पण चालेल. कापूर जाळण्याचं भांडं घेतल्यावरती खाली थोड्याशा अखंड अक्षता टाकाव्या. त्यानंतर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि भीमसेनी कापुरासोबत आपण हे सर्व जाळून टाकायचं आहे. आता याचा जसा तडतड आवाज होतो तसतशी आपल्या मुलावर झालेली नजरबाधा असेल किंवा त्याच्या मागे जी काही संकटे लागली असतील तर ती संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. आता यामध्ये काही अर्ध्या मिरच्या असतील किंवा अर्धे लवंग राहिले असतील तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकलं तरी पण चालेल. हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.